फंड प्रस्तुत बंदा रुपया. प्रस्तुतकर्ता BSE investors protection fund.
नमस्कार. बंदा रुपया आपला पैसा आपली गुंतवणूक कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. BSE investor protection fund, invest right future bright, अर्थात योग्य गुंतवणूक उज्ज्वल भवितव्य. आणि आपल्या प्रेक्षकांना आपण लाँग टर्म इन्व्हेस्टमेंटचे फायदे आपण सतत सांगत असतो आणि एका दिवसाच्या सेन्सेक्स क्रॅशनंतरसुद्धा मार्केट कसं उभं राहिलं आहे आणि त्या वर्षातसुद्धा मार्केटने कसे रिटर्न्स दिले आहेत त्याचा बराच तक्ता आमच्याकडे आहे. 2008ला असं झालं होतं ते 2020पर्यंत की एका दिवशी कितीही मार्केट कोसळलं तरी त्या वर्षाचं जो ॲव्हरेज रिटर्न्स आहे सेन्सेक्सचे ते अक्षरशः 15 ते 18% एवढे राहिलेले आहेत. तेव्हा क्रॅशनी कधी घाबरून जाऊ नये. म्हणजे गेल्या 2 दिवसात मात्र प्रचंड तेजी आपण पाहिली इलेक्शनच्या रिझल्टनंतर. कोणी म्हणतं 3.0 मोदी हे मॅन्डेट नाही आहे, 2.5 आहे, 2.75 आहे. काय मार्केटमध्ये चर्चा कशा प्रकारे आपण बघतोय? आज RBI monetary policy अनाऊन्समेंटसुद्धा आहे. या सगळ्यावर आज आपण चर्चा करणार आहोत. त्यासाठी आपल्यासोबत आहेत Purvesh Shelatkar, head institutional equities, Monarch Networth Capital Limited. आपल्यासोबत आहेत राकेश रेजाजी, राकेश रेजा ट्रेडिंग अकॅडमी.
नमस्कार.
पूर्वेशजी, राकेशजी, स्वागत आहे आपलं बंदा रुपयामध्ये. पुरुष, ही जी चर्चा आहे की हे पूर्ण मॅन्डेट नाही आहे की आता कोॲलिशनचं गव्हर्नमेंट येणार आणि विशेषतः माननीय पंतप्रधानांना कोॲलिशनमध्ये काम करण्याची सवय नाही आहे. ते गुजरातचे मुख्यमंत्री होते तेव्हासुद्धा ते पूर्ण मेजॉरिटी होती. दोन्ही टर्म 2014 ते 2024 दोन्ही वेळा पूर्ण मेजॉरिटी होती. त्यामुळे या सरकारबद्दल म्हणतं की आता 3.0 नाही, 2.75 आहे. पण विशेषतः मार्केटवर त्याचा काही परिणाम होऊ शकतो का? किंवा 2 दिवस आपण प्रचंड तेजी पाहिले, बऱ्याच सेक्टरमध्ये तेजी आहे. आणि एक मला एक हिंदी सिनेमातलं एक गाणं आहे, त्यातली एक शेवटची ओळ अशी आहे, अब यहाँ तक आ गए है अब किधर जाए. मार्केट नक्की कुठे जात आहे?
सो मला असं वाटतं मार्केट आता नवीन हायकडे जात आहे. मुळात एक गोष्ट लक्षात घ्या, आपण लोकशाहीमध्ये आहोत आणि लोकशाहीमध्ये तुम्हाला कल्पनाच आहे मित्रांनो, शेवटी आकडा हा आपल्या लोकसभेमध्ये 273चा महत्त्वाचा आहे आणि तो आकडा असा नाही तसा कसाही मीट झालेला आहे. आणि त्या आकडा मीट झाल्यानंतर जवळजवळ 300च्या वरती यांची संख्या गेल्याचा आत्ता जे काही
हो, 299 300 काहीतरी आहे.
ते वाचतोय. आणखीन हे अगदी म्हणजे संयुक्तिक आहे की ठीक आहे, थोडीफार डिस्टर्बन्स इन टर्म्स ऑफ तुमची ती कदाचित एकाधिकार अधिकार तुमच्याकडे होते ते आता डिस्ट्रीब्यूट करणार, तुम्हाला सगळ्यांना एकत्र घेऊन पुढे चाललंय. पण ते माझ्या मते लोकशाहीच्या दृष्टीने अत्यंत पोषक आहे. कुठेही आपण बघितलं की जर का जास्तच एखाद्या गोष्टीची एक सिंगल हँडेड असेल तर त्याच्यात चुका व्हायची शक्यता असते. कलेक्टिव्ह डिसिजनला जनरली चुका होत नाही. जसं आपण बघतो की कधी एखादा खेळाडू खेळला नाही तर कलेक्टिव्हमध्ये बाकीचा कोण ना कोण खेळाडू खेळून जातो आणि मॅच पुढे खेळली जाते.
बरोबर आहे.
तर आता मुळात बघा असं आहे की हे 5 वर्षाचं मॅन्डेट आहे, त्यामुळे मला नाही वाटत कोणी भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये किंवा भारतीय ह्याच्यामध्ये काही फार मोठा फरक अपेक्षित करतोय.
हां.
कारण ह्या सरकारने जे काही निर्णय घेतले होते ते निर्णय काही अँटी कंट्री असे तर नव्हतेच ना, की बाबा रेल्वेची एन्करेजमेंट तुम्ही करताय, इन्फ्रास्ट्रक्चर बांधताय, गडकरी साहेबांनी एवढे रोड बांधले होते, तुम्हाला असं वाटतं का कोणी येऊन त्याला आडकाठी करेल?
हो. बरोबर आहे.
मला मुळीच तसं काही दिसत नाही.
बरोबर.
त्याच्यामुळे ह्या सेक्टरची जी तेजी आहे ती बरकरार आहे. हां, ऑफकोर्स काही सेक्टरमध्ये वर जो आपण सतत सांगत आलो होतो, बँकिंग आणि IT खास करून, किंवा ग्लोबल फॅक्टर्समुळे ITची वरी येऊ शकते, ITची वरी येऊ शकते.
हो. बरोबर.
बँकिंगमध्ये आता बघा, काल ECBने इंटरेस्ट रेट कट केलेला आहे, आज RBIची पॉलिसी आहे.
कमी केलेत. हो.
RBI rate cut करेल का? RBI एवढ्या लवकर काही डिसिजन घेईल असं मला वाटत नाही, कारण मुळात RBIला डिसिजन घेण्यासाठी पहिला मान्सून कसा होतोय ते महत्त्वाचं आहे, आणि तो आता पुढच्या आपल्या 1-2 महिन्यामध्ये आपला सगळ्या जो पूर्णपणे जो काही एक रोख असेल तो मान्सूनकडे असेल.
हो. बरोबर, बरोबर आहे.
मान्सून असल्या कारणाने इंटरेस्ट रेटचं फ्लक्च्युएशन मला इतक्या लवकर दिसत नाही.
बरोबर आहे.
परंतु बाकी सगळ्या डेटा जो भारतीय अर्थव्यवस्थेचा आहे, मग तो PMI म्हटला जातो जो, किंवा तुमचा इंडस्ट्रियल डेटा म्हटला जातो, GDPचा डेटा म्हटला जातो, तो तेजीत आहे आणि अख्ख्या जगाने आपल्याला अपग्रेड केलं.
हो. बरोबर आहे.
तशात 1 जूनपासून आपल्याकडे जे काही JP Morgan bond इंडेक्समध्ये आपण ॲड होऊन डेटमध्ये पैसे यायचे होते, तोही प्रतिक्रिया चालू झालेली आहे.
हो.
त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींचा सांगोसांग विचार करता मला असं वाटतं की भारतीय अर्थव्यवस्था ही नवीन तेजीत जायच्या लाईनीत आहे, नवीन हाय जवळच लवकरच येऊ शकतो. परंतु जे आपण सतत सांगत आलेलो आहोत, सेक्टर प्रोटेक्शन महत्त्वाचं आहे. भरपूर आपण स्टॉक्सची वॉलेटिलिटी बघितली मागच्या 4 दिवसामध्ये, तर त्याच्यामध्ये तुम्ही इंडिव्हिज्युअल स्टॉक्स याच्यात असाल तर तुम्ही भरडले गेला असाल, पण तुम्ही जर का म्युच्युअल फंडाच्या थ्रू असाल तर रिलेटिव्हली तुम्ही सेफ राहिले.
हो, बरोबर आहे. बरोबर आहे.
त्याच्यामुळे कळत नसेल तर म्युच्युअल फंड हे बेस्ट आहे, पण इथे आता इन्व्हेस्ट करायचीच आहे.
बरोबर आहे. फार चांगल्या गोष्ट सांगितली, इन्व्हेस्ट करायचीच आहे, कारण मार्केटमध्ये बाहेर राहणं हे जास्त रिस्कियर आहे मार्केटमध्ये असण्यापेक्षा. राखीजी, आपली प्रतिक्रिया की यात काय की जे पक्ष आहेत NDA बरोबर, ते बिहारचं आहे, बिहार आणि विशेषतः आंध्र प्रदेश म्हणजे चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार असतील.
बरोबर.
अर्थात हे व्यासपीठ राजकीय नाही आहे, तरीसुद्धा काय होतं, असे जेव्हा स्टेट्स असतात ते स्टेट्ससाठी एक स्पेशल पॅकेज त्यांची अपेक्षा असते, इन्फ्रा प्रोजेक्ट तिथे जास्त अनाऊन्स होण्याची अपेक्षा असते. काय वाटतं मार्केट कसं रिॲक्ट करतं, पूर्वेशनी सांगितलं. आणि दुसरं म्हणजे RBI policy announcement आहे, फेब्रुवारी 2023 नंतर कुठल्याही व्याजदरात आपण बदल केलेला नाही आहे. आणि जसं पूर्वेशजी म्हणाले तसं की मान्सून आपल्याला बघायचं आहे आणि FMCG rural economy बघायची, त्यावरच RBI हा निर्णय घेईल. मार्केट कसं बघतं या पॉलिसीकडे?
बघा, याच्यात पॉलिसी जर आपण म्हटलं तर आत्ता लगेचच जसं पूर्वेश म्हणले की आता लगेच त्याच्यात काही बदल होण्याची शक्यता नाही.
हो.
म्हणजे पण या पॉलिसीमध्ये कदाचित पुढे RBIचं काय धोरण असेल त्याची कुठेतरी एक आपल्याला हे दिसेल की त्यांना पुढे काय त्यांची अपेक्षा आहे किंवा मान्सून कसं असू शकतं किंवा प्राइसेस कसे शकतात आणि कधीपासून ते इंटरेस्ट रेट कमी होण्याची शक्यता ते दाखवू शकतात.
हो.
तो एक म्हणजे आपल्याला एक तिथून गायडन्स मिळण्याची शक्यता आहे.
हो.
परत दुसरीकडे कसं की आपण जोपर्यंत US वगैरेमध्ये आपल्याला ECBमध्ये एक रेट म्हणजे कमी होताना दिसले आहेत मागे, पण त्याचबरोबर USमध्ये पण रेट कमी होणं आवश्यक आहे.
हो.
त्याच्या अगोदर आपण पण करू शकत नाही, कारण फ्लो जो मनी फ्लो आहे तो परत उलटा होऊ शकतो.
हो, बरोबर.
तर तिथे पण आपली एक काहीतरी अडचण असते की बाकीच्या ग्लोबल मार्केटमध्ये रेट्स कसे चालू आहेत आणि त्याच्यानंतरच आपल्याला काहीतरी म्हणजे, पण ती पण शक्यता आहे की USमध्ये पण वर्षांतीपर्यंत एक तरी रेट कट येण्याची शक्यता आहे.
हो. बरोबर.
मग त्यावेळेसच आपल्याकडे रेट कट होईल असं माझा पण अंदाज आहे.
बरोबर. मला वाटतं मार्केट RB, हां, सॉरी.
पण आता जोपर्यंत आपण ही जी सध्याची राजकीय परिस्थिती आहे त्याच्या हिशोबाने मार्केट कसं रिॲक्ट करेल, तर माझं असं मत आहे की पुढचे काही दिवस अस्थिरता आपल्याला दिसून येईल. तर जोपर्यंत प्रॉपर मंत्रिमंडळ स्थापन होत नाही, जोपर्यंत नवीन बजेट येत नाही आणि बजेटमध्ये सरकार कसं म्हणजे होणाऱ्या परिस्थितीचं ते आपल्याला तिथे हे दिसणार आहे की सरकारच्या पॉलिसीमध्ये नवीन जे मंत्रिमंडळ स्थापन झाले आहेत, परत कोणाला कोणतं मंत्रिपद मिळतं, कोणत्या पार्टीला त्यांचं काय धोरण आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी असतील तोपर्यंत ही अस्थिरता सध्या मार्केटमध्ये असेल.
हो. हो, बरोबर.
पण जशी ही थोडंसं मंत्रिमंडळ वगैरे स्थापन झालं, बजेट वगैरे आलं, त्याच्यानंतर मार्केट मग आपला एक स्थिरता होईल आणि पुढे जाईल.
म्हणजे खऱ्या अर्थाने आपल्याला दिशा तिथे कळू शकते.
त्या खऱ्या अर्थाने दिशा ते आपल्या बजेटनंतरच कळेल.
मला वाटतं आज हां, बरोबर, RBIच्या कॉमेंट्रीबद्दल मार्केट साशंक आहे असाही एक मतप्रवाह आहे. मंडळी, एक छोटीशी विश्रांती. आपण पाहतात बंदा रुपया आपला पैसा आपली गुंतवणूक.
BSE investors protection fund प्रस्तुत बंदा रुपया.
जाणून घेऊया आपल्या जवळपास घडणाऱ्या घटनांचं विश्लेषण, त्यामागील असणारी वास्तविकता, तसंच विविध विषयांवरील तज्ज्ञ मंडळींची मतं, फक्त आपल्या हॅलो Sahyadri या कार्यक्रमात. प्रत्येक सोमवार आणि शुक्रवार दुपारी 12 वाजता आणि पुनःप्रसारण रात्री 11 आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजता, फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.
गीत रांगोळी दर गुरुवार सायंकाळी 5 वाजून 30 मिनिटांनी, शनिवार सकाळी 11 वाजून 30 मिनिटांनी आणि रविवार सायंकाळी 6 वाजून 30 मिनिटांनी.
BSE investors protection fund प्रस्तुत बंदा रुपया.
L&T flat.
स्वागत आहे आपलं बंदा रुपयामध्ये. BSE investor protection fund, invest right to future bright, अर्थात सुरक्षित गुंतवणूक हे महत्त्वाची आहे. मंडळी, आपण वारंवार सांगूनसुद्धा बऱ्याचदा व्हॉट्सअप ग्रुपवरून, सोशल मीडियावरून, फेसबुकवरून भरपूर फसवणुकीचे प्रकार होत आहेत. कुठल्याही अफवांना बळी पडू नका. मागच्या वर्षी ती संख्या होती जवळजवळ 48 फ्रॉड केसेस आलेल्या होत्या, आता ती 246 झाले. म्हणजे ही जे प्रमाण आहे हे थोडंसं धोकादायक आहे. तर कुठल्याही याच्यावर विश्वास ठेवू नका. कोणाचेही फोटो जरी पाठवले, मोठमोठ्या उद्योगपतींचे फोटोसुद्धा व्हॉट्सअपवर असे पाठवून त्यांची इन्व्हेस्टमेंटचं सांगितलं जातं, त्याच्यावर कृपया विश्वास ठेवू नका. कुठलंही एक्सचेंज कधीही गुंतवणुकीबाबत सल्ले देत नाही, BSE, NSE कोणीही. तर कृपया सावध राहावं हीच विनंती. आज आपल्याबरोबर आहेत पूर्वेश शेलटकर आणि राकेश रिजाजी. पूर्वेश, जसं राकेशजी म्हणाले तर भरपूर गोष्टी आहेत की एकतर ह्या सरकारचा 100 दिवसाचा कार्यक्रम काय असणार, दुसरं म्हणजे वित्तमंत्री कोण असणार, तिसरं म्हणजे जे 1 जुलैचं बजेट, तिथपर्यंत मान्सूनही ॲक्टिव्ह होईल 1 जुलैपर्यंत. ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता लोकं तेच म्हणतात की मॅक्रो चांगली आहेत इंडियाची, हे मग कुठे पुढे शक्यता वाटते थोडंसं लागण्याची. आणि जसं इन्फ्रास्ट्रक्चरचं तू म्हणालास की गतिशक्ती असेल किंवा उडान असेल किंवा हे सगळे ते इंटिग्रेटेड आपल्याला इन्फ्रास्ट्रक्चर प्लॅटफॉर्म आपल्याला दिसतो, त्यावर भरपूर काम चालू आहे. कुठल्या सेक्टरमध्ये आता लोकांनी बघितलं पाहिजे?
सो माझ्या मते भारतीय अर्थव्यवस्थेची जी काय एक बजेटमध्ये किंवा ह्याच्यामध्ये आपल्याला दिसणार आहे ना, ती बेसिकली इन्फ्रास्ट्रक्चर बेसच थीम राहते.
हो,
त्याचं कारण म्हणजे मी आत्ता युरोपात होतो, तर युरोपमध्ये जे काही इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्याच्याशी भारत कम्पेअर केला तर भारत अजून खूप मागे आहे.
खरंच आहे.
म्हणजे कदाचित भारताचा काश्मीर हा युरोपच्या स्वित्झर्लंड इतकाच सुंदर असेल, परंतु इन्फ्रास्ट्रक्चर नसल्या कारणाने लोक जात आहेत तिकडे, पण ते तेवढ्या फॅसिलिटीज मिळत नाहीत.
हो हो
जर का त्या फॅसिलिटीज दिल्या तर कदाचित हा सगळ्या म्हणजे तिकडे स्वित्झर्लंडमध्ये मला बरेचसे भारतीयच दिसले आणि ते भारतीय काश्मीरमध्ये का नाहीत हा एक प्रश्न येतो ना मनात.
हो हो, बरोबर बरोबर.
ह्याच्या मूळ उत्तर येतं की बाबा इन्फ्रास्ट्रक्चर. त्याच्यामुळे मला इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये कुठेही मंदी होताना दिसत नाही. इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये तुफान तेजी दिसते आणि इन्फ्रास्ट्रक्चरची तेजी असल्या कारणाने capital goods, infrastructure, power sector, metal sector, कारण शेवटी एखादा ब्रिज किंवा रस्ता बांधायचा झाला तर तुम्हाला काय लागतं का बाबा 27% आसपास सिमेंट लागतं, का बाबा 26-27% आसपास स्टील लागतं, ॲल्युमिनियम वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी लागतात.
हो हो
आणि तुम्ही बघाल गेले दर महिन्याला पॉवरचा डिमांड हा 10-10, 12-12% वाढत चाललेला आहे.
हो.
आताही आपण मुंबईतले उकाडा सहन करतोय, महाराष्ट्रात बघतोय.
मला वाटतं 272 गिगावॅट आता मागणी जी मागच्या वर्षी 230 होती.
एक्झॅक्टली. हो हो.
तर त्याच्यामुळे हे जे सेक्टर आहे त्याच्यामध्ये बेसिकली डिमांड येतो. म्हणजे काय होतं मित्रांनो, तुम्ही सांगा ना, तुमच्याकडे समजा हा मोबाईल फोन आहे आणि तुम्हाला सडनली दिसलं 10 जण याला बाईंग करायला आले, तर त्याची प्राइस वाढत जाते की नाही?
हो.
त्याच्यामुळे त्या सेक्टरची बेसिकली सेलिंग प्राइस वाढते. बरं, इनपुट कॉस्ट वाढत नाही आहे, गौरतरफ आहे, कारण ग्लोबल कमोडिटी प्राइसेस बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये आहेत आणि इनपुट कॉस्ट वाढत नाही आणि सेलिंग प्राइस वर आहे, म्हणजे नफा चांगला येणार.
हो, बरोबर आहे. हो.
त्याच्यामुळे हे जे सेक्टर्स आहेत ते तुम्ही बघायलाच पाहिजे. हां, जसं आता आपलं इथे आता डिस्कशन झालं की बाबा इंटरेस्ट रेटवरती क्वेश्चन मार्क किंवा बँकिंगमध्ये जाऊ नका, कारण बघा ना, 1 जूनपासून अमूलनी दुधाचे भाव वाढवले, रस्त्याचे टोल, म्हणजे हा आता जो मी ह्याच्यावरनं आलो सिलिंगवरनं, त्याचाही रेट जो काय होता तो वाढलेला आहे.
बरोबर. हो. सी लिंक.
वाढलं.
तर हे इंडिकेट काय करतंय बेसिकली की बाबा तुमची कुठेतरी जी इन्फ्लेशनरी गोष्ट आहे ती वाढते, त्याच्यामुळे बँकांना इंटरेस्ट रेट लवकर घटवता येणार नाहीत.
हो.
SBIनी बघा मित्रांनो, मागच्या महिन्यामध्ये 15-20 मेच्या आसपास 75% इंटरेस्ट रेट FDवरती वाढवलेले आहे.
FDवरती वाढवले, बरोबर.
म्हणजे एकीकडे आपण चर्चा करतो RBI rate घटवेल का, तर SBIने सांगितलं बाबा आमचं जे काय ॲसेट लायबिलिटी मॅनेजमेंट दाखवतं की बाबा हे रेट आत्ताच्या घडला तरी वाढलेले आहे.
बरोबर.
तर मग अशा ह्याच्यात बँकिंग एन्करेजिंग होऊ शकत नाही ना सर.
हो, बरोबर आहे. राकेशजी, आत्ता जे रिझल्ट्स आले क्वार्टर 4मध्ये त्यात एक कुठेतरी कन्झ्युमर स्टेपल FMCG चांगले रिझल्ट त्याचे आलेले आहेत आणि ज्या मोठमोठे ब्रोकरेज आहेत, CLSA असेल, JP Morgan असेल, त्या सगळ्यांनी कन्झ्युमर स्टेपल्स आणि FMCG सेक्टरला खूप पॉझिटिव्ह दिले. भारताची एकंदरीत रुरल स्पेंडिंग वाढेल असं वाटतंय. काय वाटतं, या सेक्टरकडे गुंतवणूकदारांनी बघितलं पाहिजे का?
बघा, आता परत हे जे FMCG sector आहे, मूळ तर बेसिकली मान्सूनवर भरपूर काही डिपेंड असतं आणि आता तरी IMDचा जो हे आहे, कल आहे तो यावर्षी 10% मान्सून जास्त होईल असं त्यांचा, म्हणजे नॉर्मलपेक्षा 10% जास्त होऊ शकतं, म्हणजे चांगली गोष्ट आहे.
हो. हो. फार सुखद गोष्ट आहे ऐका.
कधीतरी थोडीसं पण It's a good.
हां.
तर एकंदरीत असं बघता FMCG आणि आपण मागच्या 2-3 दिवसातच बघितलं आहे की मेरिको आणि HUL किंवा पामोलिव्हसारख्या कोलगेट यांनी अचानक चांगली ब्रेकआउट दिलेलं आहे.
हो.
तर हा बेसिकली आपल्याला निर्देशांक म्हणजे आपल्याला दाखवतं आहे की इथून FMCG कदाचित चांगलं करेल.
बरोबर.
एकतर जेव्हा थोडीशी अस्थिरता असते मार्केटमध्ये, म्हणजे असं नाही म्हणत की खूप अस्थिरता आहे, पण जरी थोडीफार जी अस्थिरता असते त्यावेळेस पण FMCG sector खूप चांगलं करत असतं. तर this is the opportunity at least for some time next 3-4 months की तुम्ही इथून FMCGकडे थोडंसं वळायला पाहिजे आणि तिथून मग आपल्याला पुढे काय निर्णय कसं ते पुढे चालतं ते आपण 3-4 महिन्यानंतर परत डिस्कस करू शकतो.
हां. हो.
पण आता सध्या माझं असं मत आहे की लोकांनी थोडंसं FMCGकडे आपली इन्व्हेस्टमेंट वाढवायला पाहिजे.
बरोबर. आणि पोर्टफोलिओ ज्याला आपण म्हणतो की पोर्टफोलिओ सतत बदलत राहणं किंवा एक सेक्टर अलोकेशन चेंज करणं हे उत्तम गुंतवणुकीचं एक खरं रहस्य आपल्याला म्हणता येईल.
करेक्ट, चेंज करायला पाहिजे. तर राईट.
मंडळी, एक छोटीशी विश्रांती. आपण पाहतात बंदा रुपया आपला पैसा आपली गुंतवणूक.
BSE investors protection fund प्रस्तुत बंदा रुपया.
आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्करा, अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा.
रुचिरा पाहायला विसरू नका दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीवर.
रुचिरा.
सखी Sahyadri दर मंगळवार आणि गुरुवार दुपारी 12 वाजता.
तराने पुराने सोमवार ते शुक्रवार सकाळी 8 वाजता, सोमवार ते गुरुवार सायंकाळी 5 वाजता आणि रात्रो 10 वाजून 30 मिनिटांनी.
BSE investors protection fund प्रस्तुत बंदा रुपया.
स्वागत आहे आपलं बंदा रुपयामध्ये. BSE SME platform जो आहे, small and medium enterprises platform, त्याच्यावर 504वी कंपनी लिस्ट झालेली आहे. म्हणजे जे आपण नेहमी जे लार्ज कॅप डिस्कस करतो, मॅक्रो इकॉनॉमिक इंडिकेटर्स आपण हे करतो, पण हा SME platform सुद्धा BSEचा अतिशय चांगला चाललेला आहे आणि 504वी कंपनी आहे. खूप मोठी अचिव्हमेंट आपल्याला म्हणता येईल. म्हणजे मार्केट ट्रेडिंग सुरू झालं आहे, थोडं एकदम फ्लॅट ओपनिंग होतं, काही सेक्टर स्पेसिफिक ह्याच्यातच मुवमेंट दिसते. BHEL 2% वरती आहे, विप्रो 4% वरती आहे, महिंद्रा टेक वरती आहे आणि पण तरी फ्लॅट ओपनिंग दिसते आपल्याला. कदाचित आपले मान्यवर म्हणाले तसं RBIची आजची पॉलिसी अनाऊन्समेंट आणि जर सरकार स्थापना, मला वाटतं 9 तारखेला शपथविधी एक आहे म्हणतात, त्यानंतर सगळी दिशा आपल्याला कळू शकेल.
पुरुष, रेल्वे आणि डिफेन्सबद्दल आपण भरपूर बोललेलो होतो. तर काल RVNLचा जो चेअरमन आहे त्यांच्याशी आमच्या चॅनलवर त्यांनी बोलताना असं सांगितलेलं होतं की भरपूर ऑर्डर आहे, आम्हाला 25,000 कोटीची तर ऑर्डर आहे पुढच्या ह्याच्यातसुद्धा. पण जसं म्हटलं की एक्झिक्युशनचा एक हे असतो, मला वाटतं हे सगळ्याच्या असेल, रेल्वेमध्ये असेल, डिफेन्समध्ये असेल, भरपूर ऑर्डर्स आता ऑलरेडी दिलेल्या आहेत त्याला आणि FY25चा त्यांचा गायडन्स जबरदस्त आहे. पण गुंतवणूकदार इथे कुठेतरी अडकण्याची शक्यता असते का, की बाबा आत्ता तर मी घेतलं की मला ऑर्डर बुक चांगलं दिसतंय, PSU company आहे, ट्रॅक रेकॉर्ड चांगला आहे, पण कुठेतरी तो पुढे अडकू शकतो. त्यामुळे होरायझन किती वर्षांचं ठेवायला पाहिजे या स्टॉक्समध्ये?
सर, कुठल्याही डिफेन्स, रेल्वे किंवा कॅपिटल गुड्समध्ये 3 ते 5 वर्षाच्या खालची जर का होरायझन तुम्ही ठेवत असाल ना, तर फार मोठी चूक करताय. पहिली महत्वाची गोष्ट. दुसरी महत्वाची गोष्ट, या सगळ्या कंपन्या क्वार्टर ऑन क्वार्टर ट्रॅक करायच्या नाही. त्याचं कारण तुम्ही जेव्हा एखादा ब्रिज कन्स्ट्रक्ट करत असता तेव्हा तो ब्रिज कन्स्ट्रक्ट करायला काही 12, 15, 20, 25 महिने लागणार असतात आणि त्या ब्रिजचे काही सगळेच पार्ट एकाच दिवशी होत नाही.
हो.
पहिले तुम्ही सगळ्या अर्ध तुम्हाला सगळा तो लाकडी लोखंडी सांगाडा दिसतो, त्याच्यानंतर सिमेंटचे पिलर्स दिसतात आणि त्याच्यानंतर तो बनतो.
हो.
त्याच्यामुळे शेवटचे जे 2 महिने असतात त्याच्यात सडनली तो रंगरंगोटी करून एकदम असा चिकना दिसायला लागतो, पण त्याच्या आधीच्या कालखंडात तो असा ओबडधोबडत असतो.
हो. हो.
त्यामुळे तुम्ही त्याच्या कमी कालखंड जर का डोक्यात ठेवला तर चुकीचं आहे. तुम्ही बघा ना, नोमुराने देखील सुद्धा जो डिफेन्सचा रिपोर्ट काढलाय भारतीय याचा, तो काय दाख सांगतोय की 2030-31 साली भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये 138 बिलियन US dollars म्हणजे तब्बल 11 लाख कोटीच्या वरची रक्कम ही डिफेन्सचा एक्सपोर्ट असेल.
हो. हो.
आज आपला किती येतो मार्च 2024चा, तर 34,000 कोटी आहे.
हो.
34,000 कोटी कुठे आणि 11 लाख कोटी कुठे? आणि नोमुराही बऱ्यापैकी रिस्पेक्टेबल जपानचे नंबर 1 हे ब्रोकिंग हे आहे.
हो. मोठे एजन्सी आहे. बरोबर.
त्याच्यामुळे 30 टाइम जर का नोमुराला तो सेल्स वाटतो, मी म्हणतो 30 नाही 10 टाइम्स जरी झाला तरी सुद्धा जर का ती टॉपलाईनच 10 टाइम्सने होणार असेल तर एकंदरीतच इबिटा आणि मार्जिन याच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात चांगल्यापैकी हे होणार आहे.
हो. हो.
परंतु ह्याचा अर्थ हिंदुस्थान एरोनॉटिक्स उद्या जाऊन घ्यायचा किंवा भारत इलेक्ट्रॉनिक्स उद्या जाऊन घ्यायचा का, असा होत नाही. कारण हे विमान बनवायला, ही शिप बनवायला हे 4, 5, 6 वर्ष लागणार.
हो. बरोबर आहे.
त्यामुळे एक तर तुम्ही इंडिव्हिज्युअल इन्व्हेस्ट करायचं असेल तर 5 वर्षाच्या हिशोबात जसं FD करता की नाही, मग FD करताना रोज जाऊन बघता का व्याज वाढलं का, नाही बघत ना.
हो.
5 वर्षाचं एवढं आहे, तसं करायला पाहिजे.
बरोबर, बरोबर.
किंवा मग त्याच्यात तुम्हाला वाटत असेल की बाबा ही ऑर्डर बुक खरी आहे ना, फसवी नाही आहे ना, काही कुठे बदल नाही होणार, तर मग म्युच्युअल फंडाच्या SIPच्या कडे जा. म्युच्युअल फंडामध्ये डिफेन्सचे बरेचसे फंड प्रत्येक चांगल्या ब्रोकिंग हाऊसचे आहेत, HDFC आहे, प्रुडेन्शियल ICICI आहे, SBI आहे, ॲक्सिस आहे, यांच्याकडे जाऊन तुम्ही इन्व्हेस्ट करा.
हो. बरोबर, बरोबर. बरोबर आहे.
पण इन्व्हेस्टेड राहा आणि खास करून या सेक्टर्समध्ये.
बरोबर आहे. राकेशजी, एक क्लोजिंग कमेंट, मेटल सेक्टर काय वाटतं? कारण जसं भारत मॅन्युफॅक्चरिंग हब होत आहे तसं चायना सुद्धा आता परत रिओपन होत आहे.
करेक्ट.
मेटल सेक्टरमध्ये तेजी दिसते आपल्याला, अनेक दिवस आपण पाहतोय. काय वाटतं या सेक्टरबद्दल पुढे?
मेटलवर मी अजून पण बुलिश आहे, कारण मेटल अगेन डिपेंड्स सगळं आपण जसं आत्ता पूर्वे बोलले की infrastructure is going to be the theme for next 5 years again.
हो.
तर इन्फ्रास्ट्रक्चर हा संपूर्ण मेटलवर डिपेंड आहे. इन्फ्रास्ट्रक्चर आणि मेटल, इन्फ्रास्ट्रक्चर आणि परत आपण जे कॅपिटल गुड्स म्हणतो, हे दोन्ही सगळे हे सेक्टर जनरली एक दुसऱ्यांना पूरक असतात. तर इथे आपल्याला परत मेटलमध्ये पण एक चांगली म्हणजे गुंतवणुकीची संधी आहे आणि पुढचे 3-4 वर्ष मला वाटतं हा सेक्टर अजून पण म्हणजे तेजीत राहण्याची शक्यता आहे.
बरोबर आहे. म्हणजे मेटल्स, इन्फ्रा आणि ही कॅपेक्स स्टोरी. मुळातच आपण बघतोय की आता 9 तारखेचा म्हणजे शपथविधी, त्यानंतर मंत्रिमंडळ, FM कोण असणार, 100 दिवसाचा प्रोग्राम, खूप अशा म्हणजे भरगच्च घटना ज्याला आपण म्हणतो त्या भारतीय अर्थव्यवस्थेच्या दृष्टीने आणि खरं तर आजची RBI policy अनाऊन्समेंटसुद्धा. पूर्वेशजी आणि राकेशजी, वेळ दिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. म्हणजे IRDAIची जी एक मास्टर सर्क्युलेशन आलं आहे त्याच्यामध्ये सुद्धा कॅशलेस सगळ्या गोष्टी आता होणार आहेत आणि मुळात तर सेटलमेंट जी आहे हेल्थ इन्शुरन्स ती 3 तासात करण्याचं एक बंधनकारक आहे. 1 ऑगस्टपासनं हे लागू होणार आहे आणि मुळात सिनियर सिटीजनला कुठल्याही वयोगटात, कुठलंही त्यांचं काहीही वय असू दे, त्यांना आता इन्शुरन्स मिळू शकतो, हेल्थ इन्शुरन्स. फार मोठी गोष्ट आहे आपल्याला म्हणायला हरकत नाही. भेटूया सोमवारी सकाळी 9 ते 9:30 आपल्या बंदा रुपयामध्ये आपल्या Sahyadri वाहिनीवर. नमस्कार.
BSE investors protection fund प्रस्तुत बंदा रुपया. प्रस्तुतकर्ता BSE investors protection fund.